लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नेवासा तालुक्यातील सोनई येथे दलित समाजाचा तरुण संजय नितीन वैरागर याला जीवे मारण्याच्या उद्देशानं बेदम मारहाण केली गेली आहे. त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं सामाजिक न्याय विभाग प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलिसांना निवेदन देऊन या घटनेतील आरोपींवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी आणि लवकरात लवकर पीडित तरुणाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आज नगर जिल्ह्यामधील अ, सोनई या गावी संजय वैरागर या दलित तरुणांना जे अमानुषपणे म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही जी घटना त्या गावातल्या जातीय गावगुंडांनी, सराईत गुन्हेगारांनी त्याला बेदमपणे मारहाण केलेली आहे आणि त्याची चौकशी करण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी आणि अ, अ, अनेक अ, संघटनाचे पदाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी, नगर जिल्ह्यातले, नगर शहरातले पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सर्वांनी जाऊन संजय वैरागर या तरुणाची, त्याच्या कुटुंबाची हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी केलेली आहे. त्या चौकशी दरम्यान त्यांनी जी आम्हाला माहिती सांगितलेली आहे, तर गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी त्या सोनई गावामध्ये त्याच्यावर त्याही वेळेस ज्या लोकांनी आता त्याला मारहाण केलेली आहे त्याच लोकांनी सहा महिन्यापूर्वी त्याला अशाच पद्धतीची बेदम मारहाण आणि कोयत्याने त्याच्यावर वार केलेले होते. परंतु स्थानिक पोलीस स्टेशन सोनई यांनी त्या संदर्भामध्ये त्या गुन्हेगारावरती उचित अशी कारवाई न केल्यामुळे परत त्याच तरुणांनी, त्याच गुन्हेगारांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी कुठेतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी कमी पडलेलं आहे किंवा या गुन्हेगारावरती पोलीस प्रशासनाचा, स्थानिक पोलीस स्टेशनचा काहीही वचक नाही असं यातून सिद्ध झालेलं आहे. त्याच वेळेस जर त्या तरुणांना, त्या गावगुंडाला जर अटक केली असती किंवा त्यांना कायद्याचा बडगा दाखवला असता तर आज ह्या संजय वैरागरवरती ही वेळ आलेली न नसती. आमचं दुसरं म्हणणं याच्यामध्ये असं आहे की आज ज्या पद्धतीनं घटना घडलेली आहे, आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं एस पी साहेब एस पी कार्यालयाला भेट देऊन संबंधित आम्ही एक निवेदन तयार केलं आणि ते निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठली कुठली कलमं लावलेली आहेत, काय काय त्यांनी त्याच्यामध्ये आतापर्यंत तपास केलेला आहे, तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला व्यवस्थितपणे त्या कलमांची माहिती सांगितली आणि तपास काय चालू आहे ते आहे सांगितले. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आणि बाकीच्या इतर राजकीय पक्ष आहेत, आम आदमीचे बी आमच्याकडे पदाधिकारी आहेत, अल्पसंख्याकचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत गायकवाड मॅडम, आमचे सामाजिकचे अध्यक्ष विकास उडानशिवे या ठिकाणी उपस्थित आहेत, मंत्री या ठिकाणी अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आम्ही पक्षाच्या वतीनं अशी मागणी केलेली आहे की हे जे गावगुंड आहेत या गावगुंडांना कडक असं शासन व्हावं आणि त्वरित त्यांची अटक करावी की जेणेकरून अशा घटना परत घडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या शासनाच्या काळामध्ये, या महायुतीच्या सरकारच्या शासनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः दलित समाजातील मातंग समाज हा टार्गेट केला जातो. आपल्याला आठवत असेल की परभणीला जी घटना घडली सोमनाथ सूर्यवंशीची, कशा पद्धतीने ती घटना घडली, कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाने त्याचा तपास केला आणि शेवटी सोमनाथ सूर्यवंशीला कोर्टाने न्याय दिला. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस सभागृह चालू होतं, विधान विधानसभेचं अधिवेशन चालू होतं, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं की सोमनाथचा मृत्यू हा अटॅकने झालेला आहे. मी त्या गावामध्ये चार दिवस राहून सोमनाथच्या आईला भेटलो होतो. तर सोमनाथच्या आईने मला सांगितलं होतं की सोमनाथ एकही गोळी खात नव्हता आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अकार्यक्षम गृहमंत्री त्यांनी विधानसभेमध्ये जे सांगितलं की सोमनाथचा अटॅकने मृत्यू झालाय, श्वसन विकाराचा त्रास होता सोमनाथला म्हणून मृत्यू झालाय आणि शेवटी कोर्टाने त्याला न्याय दिला आणि स्थानिक पोलिसावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये मातंग समाज विशेषतः टार्गेट केला जातोय. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी अशीच घटना आर्या चव्हाण नावाची जी मुलगी आहे, पाचवीची शाळा शिकणारी, तिला तिथल्या गावगुंडांनी तिला अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये तिचा त्यांनी बळी घेतलेला आहे. प्रचंड प्रमाणामध्ये दलित समाज या महाराष्ट्रामध्ये भयभीत झालेला आहे आणि हे जे सरकार आहे हे सरकार त्यांना संरक्षण पुरवण्यामध्ये स्पेशली अपयश ठरलेलं आहे. आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा मी या ठिकाणी राजीनामा मागतो, कारण या महाराष्ट्रामध्ये रोज दलितावरती अन्याय, अत्याचार, खून, अपहरण, कट अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडायला लागलेल्या आहेत. आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला कबुतरावरती बोलायला त्यांना सवड आहे, कबुतराच्या प्रश्नावरती आपलं मत व्यक्त करतात, परंतु जिवंत माणसावर ज्यावेळेस असे हल्ले होतात अमानुषपणे, त्यावेळेस या महाराष्ट्राचे गृहमंत्री एक शब्द बोलत नाहीत. मी सर्वांच्या वतीनं, पक्षाच्या पक्षाच्या वतीनं या निष्क्रिय गृहमंत्री साहेबांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करतो.
यावेळी प्रशांत दरेकर, सोफियान रंगरेज, रोहन शेलार, अशोक बागुल, नलिनी गायकवाड, अल्तमेश जरीवाला, अथार खान, विकास उडानशिवे, प्रमोद आढाव, सामाजिक न्याय विभाग भिंगार शहराध्यक्ष सचिन नवगिरे, नंदू शिंदे यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.